बोलण्यासाठी मी उभा आहे. अध्यक्ष महोदय, एकूणच राज्यातील बळीराजा अन्नदाता संकटात सापडल्याची परिस्थिती या राज्यामध्ये अनेक वेळा निर्माण झाली आणि मागील 3 महिन्यामध्ये एकूण झालेल्या आत्महत्या लक्षात घेता राज्य कुठे चाललंय आणि शेतकऱ्याची व्यथा, शेतकऱ्याची अवस्था काय आहे हे या ठिकाणी प्रकर्षानं अध्यक्ष महोदय आपल्याला दिसून येईल. अध्यक्ष महोदया, देशासाठी धान्य पिकवणारा आमचा हा शेतकरी सुजलाम सुफलाम धरती भरत असताना पोटाची खळगी भरण्यासाठी जो रात्रंदिवस हा कष्ट उपसतो, घाम गाळतो, शेतात राबतो आणि त्याच्या घामाला दाम सुद्धा मिळत नाही आणि म्हणून त्या शेतकऱ्याला शेवट मृत्यूला कवटाळावं लागतो, कुटुंबाचं पालन पोषण करू शकत नाही म्हणून अनेक संकटाला या शेतकऱ्याला सामोरं जावं लागतं. अध्यक्ष महोदय, कधी कोरडा दुष्काळ, कधी ओला दुष्काळ, नैसर्गिक आपत्ती, संकट,
तास सांगितलंय.
भाव पडणं,
6, 6, 6:30 पर्यंत बसते एक तास.
पावसाचा लहरीपणा, शासनाचा बेजबाबदारपणा आणि म्हणून बळीराजांच्या स्वप्नाची वारंवार राख रांगोळी होताना आपण सगळ्यांनी पाहिलंय.
पुन्हा वर्षात.
अध्यक्ष महोदय, शेतकऱ्यांच्या जीवनात सुधारणा आणण्यासाठी करण्यासाठी एक अत्यंत आधुनिक आणि संपन्न शेतीचा आदेश स्थापित करावा लागेल किंवा तो निर्णय अध्यक्ष महोदय घ्यावा लागेल. पण या बळीराजा सगळ्यांना आपल्याला पोचतो, आपल्या ताटातलं अन्न तो कष्टानं पिकवून आपल्या ताटात मिळतं, आपल्या वाटीत मिळतं आणि त्याचा अवमान या राज्यामध्ये कधी नव्हे एवढा अपमान सत्तेमधीलच बसून, अरे किमान काही देऊ शकत नाही तर अपमान तरी करू नका, त्यांना हिनवू नका, एवढी तरी सद्बुद्धी या सत्ताधाऱ्यांना, कृषी मंत्र्याला, शेतकऱ्याचा अपमान करणाऱ्याला, पंढरीच्या पांडुरंगा यांना सद्बुद्धी द्या. यांच्या बुद्धीचे जे काही दिवाळे निघत चालले, यांची बुद्धी भ्रष्ट झाली. पांडुरंगा, या भ्रष्ट बुद्धीमध्ये चांगली बुद्धी चांगले विचार पांडुरंगा यांच्या डोक्यात घाल, अशी पांडुरंगाचरणी मी प्रार्थना करतो. अध्यक्ष, कुठल्या स्तरावर बोलावे? कृषी खातं काही वाईट खातं आहे काय? पण ते खातं म्हणजे काय, त्याची तुलना अध्यक्ष महोदया म्हणजे खुद्द कृषी मंत्रीच शेतकऱ्याची तुलना भिकाऱ्याशी करतोय. ओसाळगावची पाटीलकी, कृषी खातं मंत्री खातं मिळालं काय, ओसाळगावची पाटीलकी मिळाली यांना? म्हणजे किती तुच्छतेनं त्या खात्याकडे हे मंत्री बघतात, हे सरकार बघतं, हे या ठिकाणी अध्यक्ष महोदय दिसून आलेलं आहे. त्यांची भावना शेतकऱ्याप्रती किती घृणेची आहे, घृणास्पद आहे, लज्जा आणणारी आहे. अशा प्रकारचं वक्तव्य ज्यावेळेस राज्याच्या कृषी मंत्र्याकडून येतं त्यावेळेस या बळीराजांनी या संदर्भात काय विचार करावा? पण ज्यावेळेस आम्ही कर्जमाफी करतो त्यावेळेस ते म्हणतात, अरे कर्जमाफी दिल्यानंतर काय करताय? साखरपुडे करता, विवाह करता, निव्वळ फिरता. म्हणजे कर्जमाफी दिल्यावर ते साखरपुडे करतात, लग्न लावतात, निव्वळ फिरतात. तो घाम गाळतो, कष्ट उपसतो, म्हणून तुम्ही खाताय हे विसरतात. आणि अशा प्रकारे त्यांना हिनवलं जातं. अध्यक्ष महोदय, तो बळीराजा पांडुरंगाच्या रूपाने तिथे पंढरीत उभा आहे. कुणाला आशीर्वाद देईल तो मिळेल, तो ठरेल, पण किमान तो ईश्वर कोणाला देतोय, पांडुरंग कोणाला आशीर्वाद देतोय. पण अध्यक्ष महोदय, किमान एवढी तरी या संदर्भात बोलताना भान आणि यांची बुद्धी शुद्ध असावी हे तरी कळत नाही. हे पाहत असताना एका ठिकाणी सिन्नर तालुक्यामध्ये याच मंत्री महोदयांनी ज्यावेळेस तिकडे शेतकऱ्यांच्या पंचनाम्याचा प्रश्न आला, मोठ्या प्रमाणात अवकाळी पाऊस आला, शेती नुकसान झाली. हे महोदय सर्व गाव वाहून गेल्यावर गेलेत आणि तिथे जाऊन म्हणतात, आम्ही काय ढेकळाचा पंचनामा करायचा? तुम्हाला ही काय सद्बुद्धी नव्हती? ज्यावेळेस एवढं मोठं संकट आलं, कांदाचं पिकाचं नुकसान झालं, द्राक्षाच्या पिकाचं नुकसान झालं, केळीच्या पिकाचं नुकसान झालं, त्यावेळेस हे तिथे जाऊन त्वरित पाहायला नको, पंचनामे करायला नको. पण हे गेले कधी? सर्व गेल्यानंतर 15-20 दिवसांनी जाऊन म्हणतात, आता मी येऊन ढेकळाचा पंचनामा करू का?
अरे ही किती यांच्या संदर्भात कुठले शब्द वापरावेत अध्यक्ष महोदय. म्हणून खरं म्हणजे लाज वाटते आम्हाला सांगताना की शेतकऱ्यांच्या संदर्भात जे काही आता महोदय बोललेत की <laughs> तर या संदर्भात तुमच्याच अमरावतीमध्ये येऊन हेच मंत्री महोदय त्यांना भिकारी म्हणून आले. तर काय बोलावं तिथे तुम्ही आहात म्हणजे इतके असंवेदनशील कसा मंत्री असू शकतो आणि त्याला का काढून टाकत नाही? शेतकऱ्याचा अवमान करणारा माणूस या राज्याच्या कुठल्याही पदावर राहता कामा नये. ही भूमिका सरकार का स्वीकारत नाही? जर शेतकऱ्याच्या संदर्भात तुमच्या भावना तुम्हाला कणाव आहे तर मग का करत नाही अध्यक्ष महोदय? आणि वरून हे सगळं म्हणजे उलट त्याला उसाळगावची पटाई. अरे कोणता मलाईदार खातं असेल तर देऊन टाका, बदलून टाका. मुख्यमंत्री महोदयांनी काढून टाका, त्यांची अनास्था आहे. दुसरं काही महत्वाचा मोठा मलाईदार जिथे माल आहे, जिथे लुटता येईल असं खातं त्यांना देऊन टाकावं. ज्यांना आवडच नाही शेतकऱ्यांची सेवा करायची, ज्यांना शेतकऱ्यांच्या संदर्भात काही देणं घेणं नाही, अशा मंत्र्यांना त्या मंत्रिपदावर राहण्याचा अधिकार आहे का अध्यक्ष महोदय? हा आमचा खरा प्रश्न आहे. खरं तर आज शेतीच्या आत्महत्या होत आहेत आणि आत्महत्या झाल्यानंतर 3-3 महिन्यामध्ये 767 शेतकरी महाराष्ट्रामध्ये 2017-18 मध्ये अध्यक्ष महोदया महाराष्ट्रामध्ये 8700 शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या होत्या. मध्य प्रदेशात आत्महत्या झाल्या, त्यावेळी 4000 आत्महत्या झाल्या होत्या. पण महाराष्ट्र हा देशातील सर्वात अधिक शेतकऱ्यांच्या आत्महत्या होणारा हा जिल्हा आहे. हे भूषणाव आहे. तुम्ही सांगितलं आम्ही हे उपाय केलेत, ते उपाय केलेत, या उपाययोजना, हे दिलं, अमकं दिलं, ढमकं दिलं, अरे काय आमाळीचा भुरका दिला, काय दिलं? दिलं असतं तर आत्महत्या झाल्या असत्या 3 महिन्यात. शेतकरी कशाला आत्महत्या करू शकला असता? किती लाज वाटत नाही आम्हाला, आम्ही हे दिलं म्हणून सांगता ना. आणि म्हणून आमची विनंती आहे अध्यक्ष महोदया की आज जो शेतकरी आत्महत्या करतोय त्याच्या संदर्भात पंचनामे केल्यानंतर सुद्धा फक्त आत्महत्याग्रस्त मधील 200 शेतकऱ्यांना पात्र ठरलो, 767 पैकी. आणि त्याच्या मुलाबाळाचा विचार नाही. आणि यामध्ये अध्यक्ष महोदया खरं तर लाज आम्हाला अशी वाटते की मंत्री तर बोलतात तर बोलतात, आमदार पण बोलतात. काल माफी मागितली, आणि भाषा कुठली वापरावी त्यालाही मर्यादा आहे. आणि कोण काय कोणाचे सत्ता संपत्ती किंवा हे पद ऐश्वर हे जे मिळालं हे काय कायमचं आहे? आणि तुम्ही ज्या लोकांच्या भरोशावर निवडून येत आहे त्यांना तुम्ही बाप होताय त्यांचा. म्हणजे स्वतः अनेक लग्न करून अनेक पोरांचे बाप व्हा, पण शेतकऱ्यांचा बाप होण्याची भाषा बोलताय. नरेंद्र मोदीजी तुम्ही बाप आहे म्हणून सांगताय, ते स्वतः बाप नाही झाले आणि दुसऱ्यांना बाप कशाला करायला निघाला? किती अवमानजनक बोलावं. तुझ्या पायातल्या चपला आम्ही दिल्या, तुझ्या बापानं दिले होते काय? बुडवून मारायला पाहिजे धरणात नेऊन पाय बांधून आणि सांगायला पाहिजेत. हे बोलत असताना कोण सहन करणार आहे? दोन चारदा बुडवलो ना, आता भरले आहेत नदी आणि नाले, त्यावेळेस कळेल पायातले चपला कोणी दिल्यात, पायातले वाहनं कोणी दिलेत, अंगावरचे कपडे कोणी दिलेत, तुमच्या बापाच्या कमाईनं दिलेत, तुमच्या घामाने दिलेत, तुम्ही कष्ट उपसून दिलेत शेतकऱ्यांना. अशा पद्धतीची भाषा वापरायची. 6,000 रुपये दिले, अरे 6,000 रुपये दिले म्हणजे खताचे भाव किती वाढले? 2014 मध्ये युरियाची बॅग 260 रुपयांना मिळत होती, आता युरियाची बॅग 450 रुपयाला मिळते. 50 किलोची बॅग होती, 40 किलोची बॅग केली, 10 किलो युरिया कमी केला बॅग मधला. हे शेतकऱ्यांसाठी. ज्या डीएपीची बॅग 560 रुपयात मिळत होती अध्यक्ष महोदया, 1500 रुपये डीएपीची बॅग झाली, 1500 रुपये. हे सगळे रासायनिक खतांची किंमत वाढली, प्रचंड किंमत वाढवली. तुम्ही बियाणाची किंमत वाढवली, फवारणीची औषधी पेस्टिसाइडची किंमत वाढवली. अनेक देशामध्ये बंदी घातलेले इकडे आणून आम्ही फवारणी करतो आणि कॅन्सरचे पेशंट वाढत चालले. 6,000 दिलेत आणि संपूर्ण शेतीचा हंगाम महाग करून टाकलाय. मजुरी वाढली. ज्यावेळेस 260 रुपये डीएपी होती त्यावेळेस मजुरी महिला आमची मजुरी शेतकऱ्यांच्या कामावर जाणाऱ्या मजुरांची मजुरी ही 150 रुपये होती. आज 600 रुपये माणसाची मजुरी झाली. 300 रुपये महिला मजुरी घेते. कशी शेती परवडणार आहे? डिझेलचे भाव वाढलेत.
युरियाचे भाव वाढलेत, मग मजुरी वाढली, सगळं वाढलं असताना शेतीचं उत्पन्न आणि त्यांना मिळणाऱ्या उत्पन्नातून पैसा, हे बॅलन्स आहे का? ही माझी आपल्याकडे मागणी आहे अध्यक्ष. आणि तरी सांगतात 6,000 रुपये दिले. अरे एका खिशामध्ये टाकलात आणि दुसऱ्या खिशाला कात्री लावून काढून घेतलात, काय फायदा झालाय? आमच्याकडे म्हण आहे, आजा मेला आणि नातू झालाय. तुम्ही काय दिलात? तरी सांगतात आम्ही 6,000 दिले. तुमच्या घामाचे दिले? शेतकऱ्यांच्या कधी दुधावर टॅक्स नव्हता, अनाजावर टॅक्स नव्हता, इंग्रजांनी टॅक्स लावला नाही, इंग्रजांचे बाप असल्यासारखे त्याच्यावर टॅक्स लावताय. कफानावर टॅक्स, मेल्यावरही सोडत नाही आणि वरून सांगताय आम्ही दिलं. अध्यक्ष महोदय, खर तर यामध्ये शेतकऱ्यांना वाचवायचं असेल तर खऱ्या अर्थानं स्वामीनाथन आयोगाने काही शिफारशी दिल्या होत्या. त्यातल्या काही शिफारशी जरी आम्ही स्वीकारल्या, काही स्वीकारल्या होत्या आमचं सरकार असताना. फार बोलून गेलेत आत्ताचे आमचे, ज्यांचा भाषण आज टीव्हीवर बातम्या आहेत, 17 एकर जमीन, फार भाषण शेतकऱ्याचा, आणि गरिबाची 17 एकर जमीन यांनी झडपली. पुऱ्या बातम्या सुरू, बोगस दस्तावेज तयार करून शेतकऱ्यांना लुटणारा माणूस जोरात भाषण करतो इथे, थोडी लाज वाटत नाही? आणि सरकारची वकिली करतो. 17 एकर गरीब रडत आहे त्या टीव्हीवरच्या चॅनलवर, बोगस दस्तावेज करून याच्या भावाने माझी जमीन बापली म्हणून सांगतोय. सत्ताधारी पक्षातला आमदाराचा भाऊ 17 एकर जमीन शेतकऱ्याची राबतो अध्यक्ष महोदय. म्हणून काय उपाययोजना करायला पाहिजे, ज्या उपाययोजनांची आवश्यकता आहे. खरं तर ही पद्धत, का शेतकरी आत्महत्या करतो, का शेतीची वाट लागली आहे, का शेती आता उद्ध्वस्त होत चालली, शेतकरी उद्ध्वस्त होत चाललाय, व पीक पद्धती याच्यावर आम्ही कधी लक्ष घातलं नाही. सिंचनाची सोय, वेळेवरचा अर्थपुरवठा शेतीला, उत्तम बाजारपेठ, त्याला असणारे जोडधंदे, ही जर आम्ही व्यवस्था करू शकलो तर नक्कीच अध्यक्ष महोदया याला आधार देता येईल, त्याला शेती त्या आत्महत्येपासून परावृत्त करता येईल. पण आम्ही परंपरागत शेती करतो, याला शासनाचं धोरण नव्यानं आधुनिक शेती करण्यासाठी, आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करण्यासाठी या उपाययोजनांची आवश्यकता आहे. तर शेतमालाच्या किमतीत वारंवार चढ उतार का होतो? एकीकडे हमीभाव म्हणून आम्ही बोंबलतो, दीडपट दिल्याचं भाषण सांगतो, दीडपट कुठे आहे दीडपट? या ठिकाणी सांगावं की दीडपट हमीभाव मिळतोय. सोयाबीनला 3500 रुपयांनी सोयाबीन खरेदी केलाय, 3500 रुपयांनी. कसा शेतकरी जगेल, कसा शेतकरी जिवंत राहील? अरे लावलेले पैसे निघाले नाही, कर्ज बोकांडीवर बसलंय, त्याला कुठला उपाय आहे, कुठला हमीभाव आहे? कापसाला 5500 रुपये, 5,500 पासून सुरुवात झाली, 5500 कापूस थांबला. तुम्ही तिथे बसलात कापूस वेलमध्ये, 5000 रुपयांनी कापूस विकून शेतकऱ्याची आर्थिक स्थिती सुधारणार, तो कर्ज फेडू शकणार आहे, लावलेला जे खर्च आहे तो काढू शकणार आहे, कसा काढू शकेल? आणि म्हणून या संदर्भात आमची विनंती होती की हे अनेक समस्येला आज शेतकरी झुंजतोय. खरं तर शेतीमालाचं भाव स्थिर करण्याची भूमिका राज्य सरकारवरून महाराष्ट्रामध्ये एक पायंडा पाडण्याची आवश्यकता होती अध्यक्ष महोदय. जर हे